नमस्कार. चिंगी नावाची मुलगी चिंगी नावाची मुलगी लाजत लाजत मेडिकल स्टोअरच्या काउंटरजवळ गेली. चिंगी नावाची मुलगी लाजत लाजत मेडिकल स्टोअरच्या काउंटरजवळ गेली आणि त्या दुकानदाराला ती लाजतच म्हणते, मला काही औषध वगैरे घ्यायचं नाही, <laughs> मला काय औषध वगैरे घ्यायचं नाही, फक्त तुमच्याकडून माझ्या प्रियकराचं पत्र वाचून घ्यायचं आहे. तुमच्याकडून फक्त माझ्या प्रियकराचं पत्र वाचून घ्यायचं आहे, कारण माझा प्रियकर कारण माझा प्रियकर डॉक्टर आहे ना, माझा प्रियकर डॉक्टर आहे ना. धन्यवाद.